राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचं चरित्र. यांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा शके अठराशे तीस म्हणजेच दत्त जयंती सात डिसेंबर एकोणीसशे आठ आणि निर्याण तिथी चैत्र वद्य द्वितीया शके अठराशे पंच्याण्णव म्हणजेच एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर. मराठवाड्यात नांदेड जिल्ह्यात देगलूर हे गाव आहे. सदरचं गाव श्री धुंडा महाराज देगलूरकर यांच्यामुळे प्रसिद्ध आहे. या देगलूर गावात श्री नारायणराव पतकी राहत होते. त्यांना श्री गोविंदराव या नावाचे वडील बंधू होते. हे दोघे लहानपणी आपल्या चुलत्याकडे राहायला होते. लहानपणी खूप त्रास आणि कष्ट सहन करावे लागले म्हणून ते गाव सोडून ते दोघे हैदराबाद इथं आले. तिथे एका श्रीमंताची भेट झाली, परिचय वाढला आणि या श्रीमंतानंच या दोघांचे विवाह करून दिले. श्री गोविंदराव यांना मूलबाळ झालं नाही. श्री नारायणराव यांच्या प्रथम पत्नी निवर्तल्या, त्यामुळे त्यांनी दुसरा विवाह केला. द्वितीय पत्नीचं नाव कमलाबाई होतं. या श्री नारायणराव आणि सौ कमलाबाई या दाम्पत्याला त्रिंबक, गोविंद आणि गोदावरी ही तीन अपत्य झाली. यातील त्रिंबक आणि गोविंदा या दोन मुलांचं अकाली निधन झालं. या बाबतीत त्यांनी त्यांच्या पुरोहितांशी विचारणा केली तेव्हा त्या पुरोहितांनी सांगितलं की तुमच्या घराण्याला सर्पशाप आहे, त्यामुळे तुमची दोन्ही मुलं अल्पायुषी ठरली. तेव्हा पुरोहितांनी या दाम्पत्याला गाणगापूरला जाऊन तपश्चर्या करण्यास सांगितलं आणि याप्रमाणे श्री नारायणराव आणि त्यांच्या पत्नी हे दोघे गाणगापूरला गेले. तिथं त्यांनी श्री दत्तात्रेयांची उग्र तपश्चर्या केली. त्यांची तपश्चर्या बघून श्री दत्त महाराज प्रसन्न झाले आणि त्यांनी मीच तुमच्या पोटी अंशरूपानं अवतीर्ण होणार आहे असं सांगितलं. श्री दत्तात्रेयांच्या आशीर्वादानुसार श्री नारायणराव यांच्या पोटी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती शके अठराशे तीस म्हणजेच सात डिसेंबर एकोणीसशे आठ या वर्षी सायंकाळी साडेसात वाजता गाणगापूरजवळील लाड चिंचोळी या गावात पुत्र जन्माला आला. त्याचं नाव श्रीधर असं ठेवण्यात आलं. हा श्रीधर म्हणजेच आमचे श्री श्रीधर स्वामी महाराज हे होत.
श्रीधर स्वामींच्या वयाच्या तिसऱ्या वर्षी वडील आणि बाराव्या वर्षी आईचं देहावसान झालं. त्यामुळे श्रीधर स्वामी आपल्या मावशीकडे राहण्यास गेले. त्यानंतर ते इंग्रजी शिकण्यासाठी पुणे इथं आले. माधुकरी मागून ते तिथं शिक्षण घेत होते. श्रीधर स्वामींना प्रभू रामचंद्रांविषयी फारच प्रेम होतं. वैराग्यवृत्ती आणि ते एकांत प्रिय होते. वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे इसवी सन एकोणीसशे सव्वीस साली त्यांनी पुणं सोडलं आणि त्यांनी सज्जनगडावर समर्थांच्याकडे जाण्याचा निश्चय केला. त्याप्रमाणे ते सज्जनगडावर आले. सज्जनगडावर आल्यावर त्यांच्या पारमार्थिक जीवनाला प्रारंभ झाला. सज्जनगडावर त्यांनी अतोनात सेवा केली. समर्थांच्या समाधीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य ठेवणं, पूजेनंतर काढलेली वस्त्र स्वच्छ धुणं, पूजेसाठी लागणारी फुलं वगैरे सर्व आणणं इत्यादी सेवा ते नित्य नियमानं करीत असत. या व्यतिरिक्त दासबोध वाचन, करुणाष्टक म्हणणं, जप आणि उपासना करणं हा त्यांचा नित्यक्रम सुरूच होता. तसंच अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कोणी सज्जनगडावर दर्शनाकरता येतील त्यांचं सामान आपल्या खांद्यावर घेऊन वर गडावर ठेवून यायचं आणि परत खाली येऊन उभं राहायचं, अशी सेवा त्यांनी केली. हा क्रम त्यांचा सलग तीन वर्ष सुरू होता. श्रीधर स्वामी यांची सेवा बघून इसवी सन एकोणीसशे तीसच्या दासनवमीला समर्थांची त्यांना कृपा प्राप्त झाली. समर्थांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं आणि समर्थांनी स्वतः त्यांना भगवान नावानं संबोधलं. समर्थांच्या आज्ञेनुसार सज्जनगडावरून ते दक्षिणेस संचाराकरता बाहेर पडले. सुरुवातीला गोकर्ण, नंतर शिगेहळ्ळी इथं राहिले. तिथं त्यांची शिवानंद स्वामी यांच्याशी भेट झाली. त्यांच्या मठात श्रीधर स्वामी राहिले, तपस साधना केली. पुढे ते कोडसाद्री पर्वतावर साधनेकरिता गेले. तिथं तपसाधना केली. तेव्हा त्यांना आद्य जगद्गुरू श्री शंकराचार्यांनी दर्शन देऊन ब्रह्मासनावर बसवलं आणि आशीर्वाद दिला. इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली ते परत सज्जनगडावर आले. सज्जनगडावर आल्यावर तिथं त्यांनी मराठी, संस्कृत, कानडी इत्यादी भाषेमध्ये गद्य आणि पद्य रचना केली. इसवी सन एकोणीसशे चाळीस साली भक्तमंडळींच्या आग्रहाखातर ते पुन्हा कर्नाटक राज्यात संचाराकरता गेले. एकोणीसशे त्रेचाळीस साली विजयादशमी या दिवशी त्यांनी ब्रह्मचर्य आश्रमातून एकदम संन्यास आश्रम स्वीकारला. अंगी विरक्ती असल्यानं हे शक्य झालं.
यानंतर श्रीधर स्वामी हे भारतातील अनेक मोठमोठ्या शहरात गेले आणि तिथं त्यांनी चातुर्मास केले. समर्थांची तीनशे पन्नासावी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली. एकोणीसशे एकोणपन्नास साली गुरुपौर्णिमेला श्रीधर स्वामी सज्जनगडावर आले. त्यांनी समर्थ सेवा मंडळाची स्थापना केली आणि या माध्यमातून त्यांनी समर्थ वाङ्मयाचा, तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला. सज्जनगडावर आज ज्या सोयी सुविधा दिसतात त्यामागे श्रीधर स्वामींचं मोठं योगदान आहे. एकोणीसशे त्रेपन्न साली कर्नाटकातील सागर जिल्ह्यात वरदपूर इथं त्यांनी श्रीधराश्रम स्थापन केला आणि तिथंही कार्य सुरू केलं. अशा या श्रीधर स्वामींनी एकोणीसशे सदुसष्ट सालापासून एकांत साधना सुरू केली आणि चैत्र वद्य द्वितीया शके अठराशे पंच्याण्णव म्हणजेच एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी सकाळी नऊ वाजता ओंकाराचा तीन वेळेला उच्चार करून वयाच्या पासष्टाव्या वर्षी वरदपूर इथं आपला देह ठेवला. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्रीधर स्वामी यांची आरती. आरती श्रीधरा जय तेजो भास्करा, अपार साधन केले नमी तसे गुरुवरा, आरती श्रीधरा. सद्गुरू रामदास दावी आत्मप्रकाश, समाधीसी प्रकट झाले तेणे ओळला जगदीश. अंतरी जपमाळ मौन सकळ साधले, नामरूप एक होता दत्तरूपी प्रकटले. श्रीधर स्वामी राया करीतसे प्रार्थना, दासराम मागतसे नामी वेड लावी मना. आरती श्रीधरा जय तेजो भास्करा, अपार साधन केले नमी तसे गुरुवरा, आरती श्रीधरा. हे होतं परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.